तुम्ही सांगाल मला 5 किल्ल्यांची नावं?
महाराष्ट्रातल्या.
हा, किती किल्ले आहेत आणि महाराष्ट्रात माहिती आहे?
महाराष्ट्रात 36 किल्ले.
काय 350 हून जास्त किल्ले आहेत महाराष्ट्रात.
बरं, माझ्या माहितीनुसार 36 किल्ले.
अच्छा, मग 36 किल्ल्यांची नावं सांगा.
36 किल्ल्यांची नावं नाही येणार, पण 5-6 किल्ल्यांची नावं देऊ शकतो.
सांगा.
रायगड आहे, सिंधुदुर्ग जिल्हा आहे, सिंधुदुर्ग किल्ला आहे, किल्ला आहे, मालवणचा किल्ला आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा नाहीये, मालवणचा किल्ला आहे. हा,
आणि आता पटापट आठवणार नाही, कॅमेरा चालू आहे ना.
कॅमेरा चालू आहे म्हणून पटापट आठवणार नाही. कॅमेरा असा बंद करू का तुम्हाला आठवेल?
सिंहगड आहे, सिंहगड आहे, प्रतापगड आहे, लोहगड आहे, लोहगड आहे, लोहगड आहे.
सिंहगड. हा, इथे काय माहितीये का, सगळ्यांना खूप उत्सुकता आहे लोहगड, बरोबर, त्याच्यामुळे सगळेच उत्तर देत आहेत.
आणि आपला शिवनेरी किल्ला आहे.
शिवनेरी. तुम्ही सांगू शकाल अजून 5? त्यांनी सांगितले ते, त्यांच्याबरोबर आले म्हणून त्यांनी दिलेलंच उत्तर.
ते बरोबर. पण हे काय ऍक्च्युअली काय कॅमेरा काय चालू आहे, कशाबद्दल आहे?
हा ना आमचा सोपा कार्यक्रम आहे ज्यात आम्ही तपासतो की marathi माणसांना खरंच marathi लोकांबद्दल, marathi संस्कृतीबद्दल, इतिहासाबद्दल काही माहिती आहे का.
अच्छा, बरोबर.
हा सोपा चांगला कार्यक्रम आहे ना, पण तुमचं इथे नुसतं चांगलं म्हणून संपत नाही बरं का.
चांगला चांगला कार्यक्रम आहे. Maiboli channel आहे.
350 किल्ल्यांची नावं माहिती करा आधी.
आधी आपण पण अभ्यास केला पाहिजे. आता ह्या सगळ्या गोष्टी नाही, चांगली गोष्ट आहे, पण ते जे किल्ले पडायला आले त्याच्या जर सरकारने त्याच्यावर काहीतरी कार्य हे केलं तर आपल्याला पण अभ्यास मिळेल त्याचा की 350 किल्ले रिपेरिंगला काढलेत म्हणून सरकार.
ह्याच ना आपल्या, पण ही फक्त सरकारची जबाबदारी नाहीये.
नाही नाही, सरकार म्हणजे आपण निवडून दिले आपण
आपण जेव्हा सगळेजण या किल्ल्यांबद्दल जाणून घेऊ, आपण सगळेजण त्यांना प्रेशर करू त्यांच्यावर, तेव्हा हे काम होणारच आहे.
हा, कसं माहिती आहे, सरकारने जर का त्याच्यावर जर का रिपेरिंगची जर का जबाबदारी घेत, मी चळवळीमध्ये आहे.
राज चळवळीपेक्षा लोक चळवळ कधीही चांगली.
आम्ही जातो किल्ल्यावर काय साफसफाई करायला. आता मुरुड जंजिराचा किल्ला गेलो, तिथे गेलो होतो, आमचा कॅम्पेन जातो, पण त्यावेळेला काय झालं, आम्हीच फक्त 5-6 जण असतो, बाकीचे कोण नसतात.
अहो मग शासनातर्फे नाही, पण हा आता
शासनातर्फे काही मदत नसते, शासनातर्फे काही मदत नसते, शासनातर्फे फक्त हसण्यावर निघून जातात.
निवडणूक आलं की बस एवढंच आहे.
हा बस. आता हा जो
आणि आमच्याकडून मतं मागितली जातात.
निवडणुकीच्या वेळेला महाराज आठवतात, बरं, पण आपली जबाबदारी संपते का इथेच? नाही ना.
संपत नाही.
माझा प्रश्न आता किल्ल्यांबद्दल एवढाच आहे किंवा इतका की आपल्याला किमान वाचनातून किंवा आपल्याला माहित तरी असलं पाहिजे आपल्या आयुष्यात घडलंय काय.
हा, बरोबर आहे. हा, तुम्ही एकच प्रश्न विचारला, आणखी विचारा ना.
आणखीन विचारते ना, थोडा वेळ थांबा. पण या प्रश्नाचं उत्तर यांनी बऱ्यापैकी चांगलं दिलेलं आहे. तुम्हाला बऱ्याच जणांना 5 किल्ल्यांची तरी नावं आता कळली असतील. खूप खूप धन्यवाद.